भारताच्या इतिहासात असे अनेक महापुरुष आणि संत झाले आहेत ज्यांनी देव आणि त्यांच्या भक्तीचा वेगळा मार्ग शोधून काढला. अशाच संतांपैकी एक म्हणजे श्री वल्लभाचार्य, ज्यांना भगवान ShriKrishna चं रूप म्हणूनही मानलं जातं. भारताच्या धार्मिक भक्ती चळवळीचे प्रणेते असलेल्या वल्लभाचार्यांची आज जयंती. त्यानिमित्ताने या प्रसिद्ध हिंदू विद्वानाच्या जीवनाचा आज थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. श्री वल्लभाचार्य यांची जयंती ही गुजरात, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी लोक उपवास करतात व त्यांची घरे आणि मंदिरेही सजवतात. यंदा वल्लभाचार्यांची पाचशे पंचेचाळीसावी जयंती आहे. वल्लभाचार्य हे त्यांच्या श्रीनाथ स्वरूपातील भगवान ShriKrishna चे निस्सीम भक्त होते, म्हणून त्यांच्या जयंतीच्या दिवशी भगवान ShriKrishna चीही पूजा केली जाते. वल्लभाचार्य जयंतीला हिंदू धर्मात खूप महिमा आहे. पौराणिक मान्यतेनुसार श्री वल्लभाचार्य हे भगवान श्रीनाथांचं रूप आहेत. वल्लभाचार्यांचा जन्म हा चौदाशे एकोणऐंशी मध्ये वाराणसी येथे एका तेलुगू ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यावेळी श्री वल्लभाचार्यांना फारसं चैतन्य नव्हतं. अशा स्थितीत त्यांचे आई वडील त्यांना मृत समजून दुःखी मनाने सोडून गेले. तेव्हा वल्लभाचार्यांच्या आईच्या स्वप्नात श्रीनाथजींनी दर्शन दिले आणि सांगितले की ज्या मुलाला तुम्ही मागे सोडलं होतं ते जिवंत आहे. श्रीनाथांनी स्वतः तुझ्या पोटी जन्म घेतला आहे. देवाचे हे अद्भुत शब्द ऐकून त्यांचे आई वडील वल्लभाचार्यांच्या जवळ गेले. तेव्हा त्यांनी पाहिले की मुलाच्या आजूबाजूला ज्वाला पसरलेल्या होत्या आणि तो अगदी शांतपणे त्याच्यामध्येच त्याचा अंगठा चोखत होता. वल्लभाचार्य महाप्रभू हे एक हिंदू भारतीय संत आणि तत्वज्ञ आहेत, ज्यांनी ब्रजमध्ये वैष्णव धर्माच्या कृष्ण केंद्रित विद्यालयाची स्थापना केली. ते वेदांमध्ये पारंगत होते. वीस वर्षामध्ये संपूर्ण भारतीय उपखंडात त्यांनी प्रवास केला. श्री वल्लभाचार्य जेव्हा भारत भ्रमणासाठी निघाले तेव्हा भारताच्या उत्तर पश्चिम भागाकडे जात असताना त्यांना गोवर्धन पर्वताजवळ एक रहस्यमय घटना घडताना दिसली. त्यांना डोंगरात एका विशिष्ट ठिकाणी एक गाय ही दूध देताना दिसली. श्री वल्लभाचार्यांनी त्या ठिकाणी खोदकाम करायला सुरुवात केली तेव्हा त्यांना ShriKrishna ची मूर्ती त्या ठिकाणी सापडली. असं मानलं जातं की भगवान ShriKrishna आंनी त्यांना श्रीनाथजींच्या स्वरूपात दर्शन दिलं आणि त्यांनी त्यांना मिठी मारली. त्या दिवसापासून श्री वल्लभाचार्यांचे अनुयायी हे बाळकृष्ण आणि भगवान कृष्णाच्या किशोरवयीन प्रतिमेची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात. महाप्रभू वल्लभाचार्य यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये एक रुपया किमतीचं टपाल तिकीटही जारी केलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.